ज्या विजय वडेट्टीवार यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी हा आरोप केला आहे त्या आरोपात तथ्य असल्याशिवाय ते या महाराष्ट्राच्या सगळ्यांना समजणाऱ्या वाहिन्यांपुढे बोलणार पण सचिव पद तुम्हाला देखील माहिती मंत्री झालेले आहेत इतकं जबाबदार पद आणि त्यांनी म्हणजे तुम्ही विजय वडेट्टीवारांशी बोललात ना मग अजून तुम्हाला काय पाहिजे ज्यार्थी विजय वडेट्टीवर बोललात तो सत्य बोलला प्रतिक्रिया काय देश दुसरा पहिला सगळं पहिलंच असतात तुम्ही पण आपण पण जन्माला येतो तेव्हा पहिलेच येतो शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर आणि सोलापूरकर हे सरकार सहन कसं करत शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागायची शिवाजी महाराजांच्या नावाने सत्तेत यायचं आणि शिवाजी महाराजांवरचा अपमान करणाऱ्यांना पोलीस संरक्षणामध्ये सुरक्षित ठेवायचं हा या सरकारची दोहेरी नीती काय आणि हे सरकार आल्यानंतर लोकांची हिंमत का वाढते कि शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलणं शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास समोर आणणं शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाला खोटं ठरवणं हे सोलापूरकर कोरटकर का करतात ही सगळी कृष्णा कुलकर्ण्याची अवलाद आहे ही सगळी कृष्णा कुलकर्ण्याची अवलाद आहे ज्याने शिवाजी महाराजांवर पहिला वार केला कोण आहे कोरटकर काय त्याची लायकी कोण आहे सोलापूरकर काय त्याची लायकी तो महाराजांवर बोलणार आणि सरकार त्याला संरक्षण देणार मिटकरी पण आले कोरटकर आणि इतर ज्याला शिवाजीराजांबद्दल प्रेम आहे महाराजांबद्दल प्रेम आहे महाराष्ट्राच्या मातीबद्दल प्रेम आहे त्याला प्रत्येकाला कोरटकर आणि सोलापूरकर डोळ्यात असा चलतोय मग काय सल्ला हो माझा काय सल्ला नाही औरंगजेबच्या त्यांच्या विचारधारेवर छान राहिले पहिले तेवढ औरंगजेब सत्ताधारी आंदोलन करतायेत आजही पायऱ्यांवर आंदोलन झालं काल सभागृहामध्ये कारण करून सभागृह बंद पाडलं तू भूमिका आहे का आम्हाला शिवाजी महाराजांवर बोलायचं तुमचं शिवाजी महाराजांबद्दलच धोरण स्पष्ट करा आम्ही सगळंच औरंगजेबाच्या विरोधात आहोत त्याच्यात काय मोठं आहे पण शिवाजी महाराजांना अपशब्द वापरणाऱ्यांना तुम्ही पाठीशी का घालताय शिवाजी महाराजांबद्दल बोला ना त्या औरंगजेबा जो बोलेल त्याला पाठवून द्या कायला आम्ही कुठे नाही म्हणतोय आम्ही तुमच्या बरोबर आहोत पण शिवाजी महाराजांचं काय करायचं अबू आदमी समजा घर कि हाऊस काय बोला आपण की कल हमने उनका भाई चिका, तो उनका आज जी का तो उनका यह कहना है मेरे खिलाफ तुरंत मामला दर्ज हो जाता है लेकिन छत्रपति शिवाजी महाराज दे खिला दे तो हाँ रहे के खिलाफ बयान देने वाले कोरटकर और राहुल सोलापुर कर इनको हमारा दिल जिस नाम से धड़कता है ये मिट्टी जिस नाम से पहचानी जाती है वो शिवाजी महाराज के बारे में अपशब्द बोलने वाले सोलापुरकर और कोरटकर के ऊपर कोई कार्रवाई नहीं होती ऊपर से पुलिस बाहर आती है और बोलती है ये बेगुनाह है इन्होंने कुछ नहीं किया है ये खामो खाम मुसीबत में फंसे हुए है ये पुलिस का काम नहीं है पुलिस ने अपना काम करना चाहिए से फरार हो गया पुलिस के सामने, पुलिस को मालूम है वो कहा है कल गवत्ती में था ऐसा सुना मैंने कामाख्या दर्शन केव्हा आपल्या पक्षाच्या वतीनं विरोधी पक्ष नेता पदासाठी अडीच वर्षाची काही मागणी वगैरे करण्यात आहे मागणी करण्यात आली मग यांना आपलं समर्थन आहे मी समर्थन आहे समर्थी चार्जशीट मध्ये तीनशे दोन आठ गुन्हा दा, दाखल आज माझ्याकडे खेड जिल्ह्यातील पाईप गावाचे शेतकरी आले होते धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे मित्र राज घनवट आणि त्यांचे वडील पोपट घनवट यांनी कमीत कमी शंभर एक शेतकऱ्यांना फरसवून अनेक एकर जमीन त्या एरियामध्ये जमा केली आहे काही शेतकरी जिवंत असताना त्याला मृत दाखवले काही मृत असलेले शेतकरी जिवंत केले काहींना धमक्या दिल्या असं म्हणत म्हणत गरीबाची दोन एकर चार एकर पाच एकर जमीन या घनवट कुटुंबियांनी खाल्ली कोणाच्या ताकदीवर खाल्ली हा घनवट कोणाचा पार्टनर आहे हा घनवट एका शुगर फॅक्टरी मध्ये वाल्मिक कराडचा पार्टनर आहे ते सगळे शेतकरी आता बाहेर येऊन उभे राहिलेत किचारांना आत येता येत नाही कालपासून उपाशी तपाशी फुटपाथ वरती झोपून बिचारे आलेले होते त्यांच्या म्हणजे त्यांच्या या सगळी त्यांची माहिती खरं तर मोठी माहिती आहे शांताराम कुडेकर मीराबाई सोनवणे संतोष दगडू पिल्ले दत्तात्रय बाबाल ठिकडे रामबाऊ बाळा रोंदळ पाटील लक्ष्मण महादेव शेवकरी हे सगळे डुप्लिकेट कागदपत्र करून त्यांची जमिनी हडप या आहेत या गणवटी गनवटची चौकशी करा एवढीच मागणी आम्ही करणार आहोत यांचा धनंजय मुंडे यांच्याशी काय संबंध आहे आणि धनंजय मुंडे यांच्या बरोबर सुद्धा त्यांच्या काही कंपनी आहेत हे सगळं असं लिंक आहेत टिंबटिंब टिंबट टिंबट जोडत जा अख्खा सर्कल पूर्ण होईल शुगर फॅक्टरी मध्ये ते आहे वाल्मिक करड कोणाची पार्टनर आहे एज इक्वल टू बी बी इज इक्वल टू सी टू प्लस टू इज इक्वल टू फोर सोपित अबाउट सपोर्टेड असं म्हटलं जाते की अडीच वर्ष मागितलं विधानसभा आता अध्यक्ष आता विरोधी पक्षनेता होईत द्या नंतर बघू ना एवढं काय गायडन्स मला असं मला असं वाटतंय की जेव्हा कोयशन गव्हर्नमेंट असतं तेव्हा त्या ते त्या पक्षाला एक वेगळे अधिकार होतात तसे अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्राप्त झाले होते त्यामुळे त्यांच्या मंत्र्याचा राजीनामा दिला त्या पक्षाची जबाबदारी होती म्हणून माझ्या अंदाजाने धनंजय आपले देवेंद्र फडणवीस हे थोडेसे सॉफ्ट होते की बाबा तुमचा निर्णय तुम्ही घ्या आणि जेव्हा देवेंद्र फडणवीसांना कळलं की अख्खा महाराष्ट्र अंगावर घेतोय तेव्हा ते त्यांच्या घरी जाऊन त्यांनी त्यांना समजवलं की उशीर करू नका राजीनामा द्या अख्खा महाराष्ट्र आपल्या अंगावर येतो मला वाटतं दोष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आधी हा निर्णय घ्यायला पाहिजे होता याच्यात काही मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला होता हे आता स्पष्ट दिसतय हे सगळ्यांचीच मागणी आहे सह आरोपी करा कारण का ज्याच्यात नाही सुरू झालं ती खंडणी होती आणि बीजेपीची मागणी आहे सह आरोपी करा ही बीजेपीची मागणी आहे आमचं बीजेपीला समर्थन आहे या मागणीसाठी